तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे शेतामध्ये. तर आपण शेतामध्ये आलेलो आहे काम करण्यासाठी. ते तुम्ही पाहू शकता. आपण हे मकाचं करबडा होता, ते आपण खराब झाला होता पाणी अवकाळी पावसामुळे, त्याला आपण सुकत केलेलं आहे सगळं शेतामध्ये. पाहू शकता, सगळं शेतामध्ये मोकळं करून ठेवलेलं आहे, जेणेकरून सुकल्यावर बैलांना खायला कामात येईल. तर आपण आलेलो आहे आता परत आणखी पाणी भरण्यासाठी शेतामध्ये. तर आपण आता मोटर चालू करणार आहे. लाईट आहे की चेक करावं लागेल. लाईट नाही, लाईट गेलेली आहे मित्रांनो. तर लाईट येईपर्यंत आपल्याला लाईट वाट पाहावं लागेल. पाहू शकता आमचं शेतात लावलेले कांदे, पाहू शकता कांदे लावलेले झाले 15 ते 20 दिवसाच्या जास्त झाले असतील कांदे लावून, बऱ्यापैकी आहेत. आणि वातावरण पाहू शकता लय बिघडलेलं आहे, पाऊस येण्यासारखं झालेलं आहे. तर असं प्रत्येक प्रत्येक महिन्याला असं वातावरण जर राहिला तर शेतकऱ्याच्या पिकाला काय पिकं येणार आहे? असं सारखं वातावरण राहिल्यावर खूपच अवघड आहे मित्रांनो. तर वातावरण प्रत्येक महिन्याला असं बदलतं. तर मित्रांनो, लाईट आली आहे, आता आपण मोटर चालू करणार आहे. पाहू शकता तुम्ही, झाली मोटर आपली चालू. त्याला आपण पाणी भरायला चालला आता. तर मित्रांनो, पाहू शकता मोटर चालू झालं आहे. तर आपल्याला आता शेतामध्ये पाणी भरायचे आहे. गावरान वांगं लावले आहे, त्यांना पाणी भरायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता पाणी येऊ राहिला आणि पाहू शकता गावरान वांगी लावलेले आहेत, पाहू शकता मागं. तर त्याला आपल्याला पाणी भरायचं आहे. वांग, गावरान वांगाला, गावरान वांगे लावलेले आहेत, त्यांना पाणी भरायचं आहे. तर पाणी येत आहे हळूहळू. पाहू शकता आपलं गावरान वांगाचं झाडा अशा प्रकारे झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता गावरान वांग. तर मित्रांनो, असं जर आपल्याला आपला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असं नवीन नवीन व्हिडिओ आपल्या शेतकरीसाठी घेऊन येईल. ठीक आहे मित्रांनो.